तालुक्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती आहे. असं असताना साधारणपणे पाण्याचं श्रेय लाटण्यासाठी जे चाललेलं आहे, सध्या तर राज्यातलं सरकार त्यांचंच आहे, देशातलं सरकारही त्यांचंच आहे. ह्या लोकांनी, पालकमंत्री त्यांचाच आहे, ह्या लोकांनी विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये ह्या गोष्टी मांडायला पाहिजे. पण हे सगळं सोडून साधारणपणे तालुक्यामध्ये जे चाललेलं आहे, तालुक्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचा उद्योग आहे. कारण कोण सत्तेत आहे आणि कोण सत्तेत नाही हे कसलंही कळायला मार्ग नाही. सत्तेतली लोकही आंदोलन करतेत, सत्तेतल्या बाहेरची लोक आंदोलन करतेत. खरं बघितलं तर विक्रम सावंत हे जत तालुक्याचे आमदार आहेत आणि हे आमदार असताना हे सध्या विरोधी पक्षात आहेत. त्यांनी आंदोलन संकेत केलं, जतमध्ये केलं, अशा बऱ्याच ठिकाणी ह्यांनी आंदोलन केलेले आहे. त्या माध्यमातून साधारणपणे तालुक्याला अगदी पावसाळ्यात पाऊस झाला नसल्यामुळं म्हैसाळचं आवर्तन चालू करून पाणी देण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे आणि रात्रंदिवस आमदार झटताय. दुसरा एक मुद्दा असा आहे, साधारणपणे जतमध्येच ह्या अशा पद्धतीचं चाललेलं दिसतंय. कोणतर उठतंय आणि पत्र देतंय, पत्र देऊन हे आम्ही केलेल्या पत्राला यश अशी बातमी लागली जाते. जर आमदार, खासदार, सरकार ह्यांच्या माध्यमातून जी कामं होते, जर असं कुणीही पत्र देऊन त्याचा पाठपुरावा केला आणि काम होतंय असं म्हणत असतील तर ह्या लोकांचं कामच राहिलं नाही कुठं असं दिसतंय. कारण काम जे होतंय ते कुठल्या तरी सभागृहाचे सभासद असायला लागते, त्यांच्या माध्यमातून सभागृहामध्ये मांडणी होते आणि सभागृहामध्ये त्याची मंजुरी होते. पण इथं जतमध्ये लुंगे सुंगे कोणी उठतात आणि पत्र एक तयार करतात, देतात आणि आमच्या पाठपुराव्याला यश आलं हे जे चाललंय हे बंद व्हायला पाहिजे. आणि जी कामं होतात ते सरकारच्या माध्यमातून होत असतात, मग त्याला विरोधी पक्ष असेल, सरकार असेल. दुसरा विषय असा आहे, तालुक्यामध्ये विक्रमदादांनी तुबची बबलेश्वरसाठी प्रयत्न केले.
भलं ते मंजूर होईल नाही होईल, पण प्रयत्न हे आमदार ह्या नात्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले. महाराष्ट्राचं पाणी जे कर्नाटकमध्ये दिलेलं आहे ते आमचं आम्हाला माघारी अशा भीषण परिस्थितीमध्ये द्या अशी मागणी आहे. म्हैसाळचं पाणी सुद्धा तालुक्यामध्ये आता दोन भाग झालेले आहे. पश्चिम भागामध्ये बऱ्यापैकी पाणी पोचलेलं आहे, पूर्व भागामध्ये पाणी पोचलेलं नाही. त्यासाठी विक्रमदादा हे प्रयत्नशील आहेत. दुसरा मुद्दा असा, म्हैसाळ विस्तारितचं जे टेंडर झालं, ह्या टेंडर होण्या अगोदर सरकारमधल्या लोकांना की बाबा हे टेंडर काढायचं आहे ह्या अगोदर माहीत झाल्यामुळं परवा जे सर्वपक्षीय आंदोलन झालं, ह्या आंदोलन अगोदर माहीत असून झालं. फक्त कशासाठी हे आंदोलन झालं तर आम्हीच हे आणलं हे पुढं दाखवण्यासाठी झालेलं आहे. असले प्रकार निश्चितपणानं जतच्या पुढाऱ्याने बंद करावे एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.